नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनलचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. Sunday special 2 kilo chicken आला आहे, त्याचीच काहीतरी रेसिपी बनवायची आहे. चला पाहूया. मंडळी आलेली आहे घरात, समूह आले, पेमी आले, तर चला बनवूया चिकन भुजा, चिकन रस्सा. मी तू काय पाहिजे? मी तर आहे काय काय लावू? काय पाहिजे तुला? काय नाही, खेळतोय. तर कांदा, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर मस्त कटिंग करून घेतलंय आणि ते शिजवून घेतलं आता. एकीकडे माणशी लसूण सोलतंय. चिकन धुवून पण ठेवलेलंच आहे फ्रायसाठी, फ्राय नाही भुजासाठी आणि रसासाठी. चिकनमध्ये थोडासा पाणी आहे, तो पाणी काढून घेऊ पूर्णपणे, मस्तपैकी सुका करू एकदम. तर ग्रेव्ही मस्तपैकी शिजलेली आहे. तर आता मसाला टाकून घेऊ. थोडासा तेजपत्ता टाकलाय आणि आपले नेहमीचे मसाले हळद, एव्हरेस्ट, आगरी कोली मसाला आणि लाल तिखट मसाला मस्तपैकी मिक्स करून घेऊ. मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली. थोडंसं 5 मिनिटं थांबू, मसाला शिजला पाहिजे आणि मग चिकन टाकू. चला आता चिकन टाकू घेऊ. सावकाश पकड घे. समू बघते कशी नाही. हां चला, रेडी होईलच. तर आपण इकडं मसाला टाकून घेऊ. संपूर्ण पेस्ट करू. चल, हिचे डोल्यान गेलाय मसाला एव्हरेस्ट, इथं फोडला एक पॅकेट, 2 पॅकेट, थोडा डोल्यान टाकला हिने. समू काढते इकडे पेस्ट. बाय याच्यात काढायची पेस्ट, राहू दे चल.
चालेल.
आता आपला लाल तिखट आगरी कोली मसाला एव्हरेस्ट थोडा जास्त झाला म्हणून काढते परत ती.
येऊ दे.
ठीक आहे. तर तेच मसाले आपण घेतले, एव्हरेस्ट, हळद, आगरी कोली मसाला, लाल तिखट मसाला आणि एव्हरेस्ट. तर चला आता आपण टाकून घेऊ आणि थोडासा गरम मसाला. चल घे माणसे टाक याच्यात. आणि चवीनुसार मीठ, थोडासा पाणी टाकलाय आणि माणसाच्या हाताची आग होते. मसाला तिकडे आहे बघू
टाकून मामी मामाला या करा.
काय आकारा काय
मीठ यो मसाला.
मसाला. आणि यो जाणार होता, यो अजून गेला नाही. काय जा मग चिकन भुजा भेटत ना तुला. असू बिसू ना आमच्या पाग आहे, आम्ही दांडावर जाऊ मग.
आम्ही दंडावर जाऊ मग, आम्ही दंडावर.
ओ आणि यो सर्कसवाला आलाय. कसा कसा कर बाबू कर, कशा करते गोल गोल फिर फिर या, कसा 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 या.
चल रिक्षा घेऊन.
मस्त झाला आहे मसाला. फक्त आता लिंबू पाहिजे, ते लिंबू पण आणायला जाऊ आपण.
मामांच्या हाताची आठवण.
कालवून घेऊ आणि 10 मिनिटं ठेवू. त्याच्यानंतर
लिंबू टाकू.
पण लिंबू घेऊन येऊ आपण, नंतर ना मग भुजायला लागेल निवांतपणे.
चालेल, चल लिंबू आणा.
आणि सर्कसवाला आलाय. कसा कसा बाबू या, कसा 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 हाय का?
हाय कर, हाय हाय कर.
सावकाश पडशील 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 बघ.
वशील.
पसारा पकाच आहे.
पला पला पटा पट पटा पट
इकडं चिकन रेडी होतंय ना. मानसी इकडे भांडी आपटते, काय खरा नाही.
Happy birthday, happy birthday happy to happy birthday.
Happy birthday, happy birthday मी तू हॅपी बर्थडे कर, happy to you. तर चला आता आपण जाऊ. लिंबू रिक्षात घेतली, बाईक नको झाकून ठेवली तिला. आहे म्याव, नंतर बस नंतर बस. गणपती बाप्पा मोरया. चला रिक्षा घेऊन जाऊ लिंबू आणायला. चालू करतो एक मिनटं. तर मानसी आले, आता चालू आम्ही लिंबू आणायला. जर मोबाईल पकड. याच्याचकडे गेलो लिंबू घ्यायला. चिरनेर फेमस मटन दुकान, गर्दी असतं. इथेच येतं ना, दुसरं काय नाही ना. मध्ये सगळं मसाला विसाला टाकलं, लिंबू राहिलं त्याला मस्तपैकी लिंबू टाकला. आता कालू आणि भुजायला सुरुवात करू. चिकन भुजायला सुरुवात करते. आणि जाली ऑनलाईन मस्त की मागवले, नवीनच आहे, बघूया कशी आहे. हां अशी आहे. हा निघते. जी पहिलीवाली आहे ती फोल्डिंगवाली अशी, तर हा डायरेक्ट निघते. आपल्याला पाहिजे तर नुसता ठेवून करू शकतो ना आपण. चला दोन म्हणजे दोन आहेत, ही पण आहे आणि ही पण आहे, छोटे छोटे दोन्ही पण वापरायला भेटते. चला आता उद्घाटन करूया. चिकन आग पेटवते, डिझेल टाकला थोडासा. चूल जुनी झाली, नवीन बनवलेलं आहे, ते बसवलेलं नाही अजून. तर मस्तपैकी चला आता नवीन झाल्याचं उद्घाटन. छोटासा लागला तर याच्यावर, कमी असला तर याच्यावर उद्याचं, जास्त असला तर याच्यामध्ये. मस्त झाली भेटले आपल्याला. तर चिकन आता त्याच्यात टाकून घेऊ. जालीचं उद्घाटन झालेलं आहे मस्तपैकी.
एवढं आहे, थोडं भुजून घेऊ. त्याच्यानंतर आपली मंडळी गेले केस कटिंगला, ते आले करे जाऊ कुठेतरी जंगलात. मस्त आग पेटले, मस्त पीस शिजताना आपलं. तर जागा ॲडजस्ट करून अजून पीस टाकू, म्हणजे एकदाच होईल सगळा, परत परत नको. Sunday special chicken भुजा. तर घाम फुटला एकदम, आग एकदम कडक पेटले. मस्तपैकी चिकन भुजा चालूच आहे आपला. आणि या साईडला एवढा भाजून झालेला आहे. इथं राहिला तो, इतकाच राहिला तो भुजून. आणि बघू कुठेतरी प्लॅन ठरला जावाचा, तर कुठं जावाचा तर बघू चला. आग पेटली. हा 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 हा. जास्त करपून फायदा नाही, करू लागतं ना. थोडं थोडं झालं तर काढते लगेच. चिकन लेग पीस. नवीन जालीचा उद्घाटन. आपला चिकन भुजा रेडी झालेला आहे. आता भात नाही झाला म्हणून थांबलो, नाही तर निघलो असता. तर माणशी विसरली भात घालायची. तर चला आता भात बनवून घेऊ.